Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे हिरव्या कच्च्या टोमॅटोची भाजी. हे बघू शकता तुम्ही, खूप छान अशी आपली भाजी झालेली आहे. चवीला पण खूप छान लागते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण भाजी खूप आवडीने खातील. जर तुम्हाला ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. हिरव्या कच्च्या टोमॅटोची भाजी, त्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्चे टोमॅटो. हे बघा, ही कच्ची टोमॅटो घेतली मी, ही स्वच्छ धुवून घेतली. दोन कांदा चिरून घेतला, बारीक चिरून घेतली कोथिंबीर, तीळ, खोबरं, शेंगदाणे, लसूण आणि जिरा काढून घेतला, मीठ, हळद, काश्मीरी लाल मिर्च आणि लाल तिखट. आता आपण शेंगदाणे आणि तीळ तव्यावरती छान भाजून घेऊ. शेंगदाणे छान आपले भाजून घेतलेले आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण तीळ भाजून घेऊया. तीन चार भाजलेले आहे. आता आपण काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता यामध्ये आपण खोबरं टाकूया खिसलेला आणि हे आता छान मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. छान असा मिक्सरमधून छान आपण असे बारीक वाटून घेतला. आता एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये हा बारीक केलेला कूट बारीक केलेला कूट पातेल्यामध्ये काढून घेतला. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, लसूण आणि जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल तिखट, लहान चमचा आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हे छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता या सारण्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे आणि छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. टोमॅटोमध्ये भरण्यासाठी आपलं सारण आता हे तयार झालेलं आहे. आता आपण टोमॅटो चिरून घेऊया.
हे बघा, टोमॅटो आपल्याला अशा प्रकारे चिरायचा आहे. आता याचे असे आपल्याला जसं आपण वांगे चिरतो त्याचप्रमाणे आपल्याला टोमॅटोचे असे चार भाग करून चिरून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता सर्व टोमॅटो आपण अशा प्रकारे चिरून घेऊया. सर्व टोमॅटो आता आपले कापून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. ते छान असं दाबून आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. अशा प्रकारे सर्व टोमॅटोमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व टोमॅटोमध्ये आपण सारण भरलेलं आहे. काही सारण आपलं उरलेलं आहे ते आपण नंतर भाजीमध्ये टाकणार आहोत. आता भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे भरलेले टोमॅटो होते ते आपल्याला सोडायचे आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून छान दोन तीन मिनिटं आपल्याला हे टोमॅटो होऊ द्यायचे आहे. दोन मिनिटे झालेले आहे. आता टोमॅटो एका साईडने झालेले आहे. आता आपण हे छान असे पलटून घ्यायचे आहे. आता सर्व साईडने आपल्याला हे टोमॅटो छान होऊ द्यायचे आहे. आता छान टोमॅटो आपण परतून पलटून घेतलेले आहे. आता आपण झाकण ठेवून परत त्याला आता आपल्याला शिजू द्यायचे आहे दोन तीन मिनिटापर्यंत. दोन तीन मिनिटं झालेले आहे आपले. आता जे उरलेलं सारण होतं ते पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पण दोन तीन मिनिटापर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तीन मिनिटं छान आपला मसाला आपण परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत.
आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटापर्यंत आपल्याला छान टोमॅटो भाजीमध्ये शिजू द्यायचे आहे. पाच मिनिटं झालेले आहे. गॅस बंद केला मी. बघू शकता तुम्ही, खूप छान आपली भाजी झालेली आहे. भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. एक वेळेस अशा प्रकारे तुम्ही हिरव्या टमाट्याच्या कच्ची भाजी करून बघा, खूप छान लागते. चव चवीला पण भाजी खूप छान लागते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व खूप आवडीने ही भाजी खातील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.